नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे राहा आणि माझी व्हिडिओ बघत राहा. तर मी आज आज घरातून बाहेर पडले. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप कंटाळलो. तीन महिने गेले हॉस्पिटलमध्ये आणि एक महिनो घरात नि घरात बसणार. तर मी म्हटलं आज पाठी आमच्या परडा माहीतच असतं तुमका, तर परड्यात आज जाऊन बघूया. आमच्या बाबा म्हणता भाजी वगैरे लायल्या ना, तर बघूसाठी उन्हानं झाले इले. आणि सर आमचे गाई म्हशी असत ती बांधतं बाबा, आणि त्यासाठी रस्तो हा तो रस्तो चौकोईक गेलो, म्हणजे अजून काय जाऊक नाही तयार रस्तो. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असता, नाही बघ तर बघून घ्या असतो चॅनलवर. आणि समोरच माझ्या परडा असा लायलेला, चला दाखवतो तुमका. मंडळी, ह्या वस्तू ओळखतात तुम्ही तर <clears throat> इतक्या ह्या वाटतं ना वाईट की आता मी पाय नसल्यामुळे का चालवू पण शकणार नाही. आणि भाऊ काय आता दहावी झाल्या म्हटल्यावर फिरायला गेलो, नाहीतर भाऊ चाललेला नसता. बघू शकतात पूर्ण टायर बियरची हवा पूर्ण ह्या झाली आहे, गेली आहे त्याची. आणि नाही म्हणता माझे खूप ते ब्लॉग ह्या सायकलवरच असत, नाही बघ तर बघून घ्या. आणि ह्या बघू शकतात भावान परडा केला ना, भुजगाव ना बघू शकतात कसा भारी केला ना. थांबा हे बघू शकतात आमच्या मामाच्या बाबाचा शेतातला भुजगाव ना. परत बघा कसली कसली भाजी लावली ना, राजगिरो म्हणजेच तांबडी भाजी, नाही मध्ये झेंडूचं झाड, ही चवळी आहे बहुतेक माझ्या मते चवळी हा. परत इकडे कोथिंबीर हा, परत कारली बघू शकतात, ही बघ कारली लागली आहेत. परत आणि काय काय हा, ही कसली म्हणायचा, खूप काय काय लायला ना. पण हे असं कुंपण असल्यामुळे मला जाऊक गावणार नाही, नाहीतर मी गेलो असतो. बघू शकतात मग ही ह्याच मस्त वाटला कारल्याचा, कशी लागली आहेत छोटी छोटीशी. पण बॅड लक, मी काय कारली खाणं नाही, खाल्ले तरी कधीतरी चुकान, ती काय आवड इतकी आवडीची अशी नाही. पण ही राजगिरो म्हणजेच तांबडी भाजी ही तर ऑल अँड फेवरेट आहे. तुमच्याकडे पण ही म्हणजे रुजायचं काय सांगायचं कमेंटमध्ये नक्की. सगळ्यात भारी भुजगाव ना रे, कोणी बनेल, दीपकचंच काम असतं. बघू शकतात. तशाच म्हणजे ती परडा सोडून आणि आमच्या परड्यात खूप झाडं असतात, म्हणजे काजी विजी थांबा दाखवतेच.
ह्या बघू शकतात, ह्या असा लिंबूचा, अरे हे बघ इथे सुद्धा पडायला आलेला. थांबा त्या साईडसून जाऊन बघतोय. ह्या बघू शकतात या पेरूचा झाडा, त्याच्या पुढे ह्यो असा आंबो, आंब्याक काय अजून काय नाही लागत. पुढे हे असत काजी, तो फणस हा, फणसाक फणस लागले दिसतले, दिसतात माका तर दिसतात मोबाईलात, I don't know म्हणजे. आणि हिसर आमची हे पण हा खावची पाना, त्याची वेल पण हा, आंब्याकच लागान. इतक्यात म्हणजे मी चढलं असतंय, पण आपली सध्या परिस्थिती ती नाही हा. तर त्या ह्याचाच लावला दाखवता. त्या परड्यापेक्षा ह्या परडा म्हाका आवडला. सर तर सगळ्यात भारी काय काय लायलेला का असतं ना, राजगिरो असत पण हिरव्या कलरचा. आणि तर सर टमाटे आहेत आणि मिरची आहेत खरा म्हटलं. थांबा तुमका दाखवते. हे बघू शकतात, हे तुमका बारीक बारीक दिसतात ते मिरची आहेत. परत हिसर पण बघू शकता, ही बघ मिरची, ही पण मिरचीच. हे बघ राजगिरो ह्यो, ह्या फुल कसला नवीनच बघतोय. हां गुच्छात लावायचं ता फुल ता बरोबर, ता फुल अडे टमाटे आहेत. म्हणजे आमचं मामाचा बाबा फुल ह्याच झालं. आणि हा असा पूर्ण भरलेला असा जंग जंगलात परडा. आणि तुमका रस्तो दाखवतो राहिलो तो ह्यो रस्तो. चला तुम्ही व्हायचं बसते तिसर जाऊन मागाच्या जाग्यार. मंडळी व्हिडिओ तर काढून झालो हा, जे वायच एका बाहेर इतकं बॅलन्स जाणार नाही, त्यामुळे हलत हलत व्हिडिओ इलो असतलो, त्याच्यावर दुर्लक्ष करा. पण ज्या दाखवचा होता म्हणजे माका परडा दाखवचा होता त्या परडा तुमका कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप दिवसांनी असो ब्लॉग इलो हा, तर सपोर्ट तर नक्की दाखवा. आणि बाकी काय आता वायच बसले, खूप वेळ झालो, तासभर तरी झालं बसले. आणि काय माझ्या आता साऱ्या घेऊ काय आणि जाते मी घराकडे. घराकडे जायची सुद्धा वाट जायच हेच असा, तरी पण जाते कसं तरी सावरत सावरत. चला तर मग भेटाय पुढच्या ब्लॉग. बाय. ही असा परड्यात आमच्या त्यासाठी परडा आमचा, ही परड्यात येऊ जाऊची वाट असा, म्हणून म्हटलं मी येऊ जाऊची वाट सुद्धा अवघडा तरी इथे.